सही अधिक आकर्षक आणि सुंदर कशी बनवावी? तुमची सही साधी आणि बोअर वाटतीये? तर ही 3 स्टेप्स वापरून ती बनवा आकर्षक आणि प्रोफेशनल. 1. अक्षरांवर फोकस करा. तुमच्या नावातील एखादं अक्षर उठून दिसेल असं डिझाईन करा. 2. शैली जोडा. थोडीशी वळणदारता, काही कर्व्ह्स किंवा अंडरलाइनिंग style add करा. 3. दररोज सराव करा. जास्त सराव उपन अधिक आत्मविश्वास. लक्षात ठेवा, सुंदर सही म्हणजे तुमचं व्यक्तिमत्व व्यक्त करणारं हस्ताक्षर. तुमची सही प्रोफेशनल, आकर्षक आणि युनिक दिसावी वाटते का? या व्हिडिओमध्ये जाणून घ्या सही सुंदर बनवण्याच्या 3 सोप्या ट्रिक्स. सराव करा, शैली जोडा आणि आपली ओळख एकदम खास बनवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमचं नाव signature स्टाईलमध्ये लिहा आणि कमेंटमध्ये शेअर करा आणि अजून signature ट्रिक.